कर्क राशी सोनेरी अक्षरात लिहिले जाणार तुमचं नशीब. तयार आहात का या नवीन अध्यायासाठी? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कर्क राशी एक अशी राशी जी बाहेरून शांत, सौम्य, पण आतून एक सागरासारखी खोल भावनांनी भरलेली असते. या राशीचा अधिपती चंद्र असल्यामुळे तुमचं मन सतत चालू असतं, आठवणी, विचार, काळजी आणि स्वप्नांनी भरलेलं. तुम्ही जेव्हा प्रेम करता तेव्हा पूर्ण मनाने करता आणि जेव्हा तुम्हाला दुखावलं जातं तेव्हा ते जखम होत खोलवर, पण बाहेरून कोणालाही दिसत नाही. मागचे काही महिने, काही वर्ष कदाचित संघर्षाचे, संयमाचे आणि स्वतःच्या मूल्यांची परीक्षा घेणारे गेले असतील. अनेकदा तुम्ही तुमचं खरं स्वप्न दुसऱ्यांच्या भल्यासाठी बाजूला ठेवलं, पण आता ब्रह्मांड तुमच्याकडे पाहत आहे. जगातल्या लाखो लोकांमध्ये कर्क राशीला एक नवीन अध्याय सुरू करण्याची परवानगी दिली जात आहे. असा अध्याय जो सोनेरी अक्षरात लिहिला जाईल. हा अध्याय म्हणजे केवळ यशाचा किंवा संपत्तीचा नाही, तर तो एक आत्मिक पुनर्जन्म, मनाचं मुक्त होणं आणि नशिबाचा पूर्ण उलटवट असणार आहे. तुमच्या भावनांची शक्ती आता तुम्हाला पुढे नेईल, कमजोर बनवणार नाही. ज्यांनी तुम्हाला कमी समजलं त्यांच्या डोळ्यांसमोरच ब्रह्मदेव तुमचं भाग्य उजळवणार आहेत. तुमच्या हृदयाच्या आत खोल कुठेतरी तुम्ही जाणता, हे काहीतरी मोठं आहे, हे वेगळं आहे आणि हे फक्त तुमच्यासाठी आहे. प्रश्न इतकाच आहे, तयार आहात का तुम्ही हे स्वीकारायला? 1. जुने बंध नवीन खुलं प्रारंभाचा क्षण. कर्क राशीच्या जीवनात अनेक वर्षांपासून एक भावनिक रणभूमी तयार झाली होती. अनेकदा तुम्ही तुमच्यावरच विश्वास हरवला होता. नात्यांमधल्या गाठी, आर्थिक अडथळे आणि आत्म्याच्या खोल पातळीवरचा संघर्ष हे सगळं तुम्हाला एका कातडी बदलण्याच्या टप्प्यावर घेऊन आलं होतं. पण आता वेळ आहे नवीन दारं उघडण्याची. आता मागे वळून पाहायची गरजच नाही, कारण एक अदृश्य शक्ती तुमचं आयुष्य नव्याने पुन्हा रेखाटत आहे, जिथे जुनी पाने बंद होत आहेत आणि सोनेरी अक्षरांनी लिहिलं जाणारं नवं पान उघडतंय. आता हा प्रारंभ केवळ नव्याचा नाही, तर तो तुमचं खरं अस्तित्व शोधणारा, पूर्णत्व देणारा आहे. 2. तीन गोष्टी घडणारच, कोणत्याही शक्ती थांबवू शकणार नाहीत. 1. मनातलं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार. ते एक स्वप्न जे फक्त तुमचं होतं, जे तुम्ही कुणालाही सांगितलं नाही, ते आता वास्तवाच्या स्वरूपात प्रकट होणार आहे. हे स्वप्न आर्थिक असो, नात्यांचं असो किंवा स्वतःचं एखादं वेगळं आयडेंटिटी, ब्रह्मदेवता त्यावर स्वाक्षरी करत आहेत. 2. कोणीतरी खास परत येणार, ज्याचं जाणं तुमचं अंतरंग हादरवून गेलं होतं. ती व्यक्ती आता अनपेक्षितपणे पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येईल. माफी, समाधान आणि नवीन सुरुवात यासोबत. 3. घरात धनसौख्य आणि शुभवार्ता. घराचं वातावरण जे कधीकाळी तणावपूर्ण झालं होतं, ते आता आनंदी, ऊर्जावान आणि शुभवार्तांनी भरलेलं होईल. एखादी मोठी आर्थिक संधी, नवीन काम, विवाह किंवा घरात एखादी चमत्कारिक गोष्ट घडणार आहे, जी तुमचं घर सकारात्मकतेच्या लाटेने व्यापून टाकेल.
3. नशिबाच्या पुस्तकात लिहिलेली सोनेरी रेष म्हणजे काय? ही रेष म्हणजे एक दिव्य आशीर्वाद जो तुमच्यावर गुपचूपपणे उतरतो आहे. याचा अर्थ असा की आता तुमचं प्रत्येक पाऊल ब्रह्मदेवांच्या मार्गदर्शनाने भरलेलं असेल. कुठेही गेलं, काहीही केलं, तुम्ही अडखळणार नाही. ते जे तुम्हाला दाराआड ठेवलं गेलं होतं, आता त्याच दारावर ब्रह्मांड तुम्हाला आत बोलवता आहे. ही रेष तुमचं जीवन एका वेगळ्या लयीत आणणार आहे, जिथे चुका मागे राहतील आणि प्रत्येक कृतीतून यशाचं बीज उगम पावेल. 4. हे संकेत दुर्लक्षित करू नका. कधीकधी ब्रह्मांड सरळ बोलत नाही, ते संकेतांतून संवाद साधतं. कर्क राशीचे अधिपती चंद्र आहेत आणि चंद्राचं हे गूढ संवाद पद्धत आहे. जर तुम्हाला स्वप्नात पाणी, पांढरा पक्षी, सागर, चंद्र किंवा शंख दिसत असेल, हे खोल भावनिक परिवर्तनाचे संकेत आहेत. अचानक एखादं जुनं गाणं ऐकायला मिळणं, एखादी विशिष्ट जुनी गोष्ट आठवणीत येणं, हे तुमच्या भूतकाळाशी असलेलं कर्मफळ मिटवण्याचे इशारे असू शकतात. रात्रीच्या वेळी मनात नक्की कशातही गुंतलेलं नसताना एखादा विचार उगम पावतो, तो ब्रह्मदेवांचा संदेश असतो. हे संकेत दुर्लक्षित न करता त्यांचा स्वीकार आणि चिंतन करा, कारण नशिबाचा दरवाजा या लहानशा साजूक इशाऱ्यांतूनच उघडतो. 5. खास उपाय, सोनेरी अध्याय अधिक तेजस्वी करण्यासाठी. तुमचा नशीब जेवढं चकाकत असेल तेवढंच त्याला योग्य दिशा देणंही आवश्यक आहे. म्हणून खाली दिलेले उपाय कर्कराशीच्या लोकांसाठी अत्यंत परिणामकारक ठरतात. 1. प्रत्येक सोमवारी पाण्यात थोडं दूध टाकून चंद्राला अर्घ्य द्या. हे उपाय तुमच्या मनाला शांती देतात आणि चंद्राची कृपा स्थिर करतात. 2. एका पांढऱ्या रंगाच्या फुलांचा हार शिवपिंडीवर अर्पण करा. यातून तुमचं मनोगत ब्रह्मशक्तीकडे पोहोचतं. 3. रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम सोम सोमाय नमः हा मंत्र 11 वेळा जपा. हा मंत्र तुमच्या अडलेल्या भावनांना मार्ग देतो. 4. दररोज 3 चांगल्या गोष्टींची नोंद करा. यामुळे तुमचे अवचित नशीब स्वतःहून आकार घेऊ लागते. हे उपाय तुम्हाला फक्त यश मिळवून देणार नाहीत, तर तुमचे अंतर्मन स्थिर, स्पष्ट आणि तेजस्वी बनवतील. 6. कर्क राशीचा आत्मा बदलतो आहे. ब्रह्मदेवांची गूढ योजना उघडती आहे. कधीकधी आयुष्यात असे टप्पे येतात जेथे आपल्या आयुष्याचं नियंत्रण आपल्या हातात नसतं, जणू कोणीतरी अदृश्य हाताने आपल्या वाटा वळवत असाव्या. कर्क राशीच्या बाबतीत हेच घडत आहे. ब्रह्मदेवांनी तुमचा नशीब काही काळ थांबवून ठेवलं होतं, कारण तुम्ही अजून ते मोठं घेण्यास तयार नव्हतात. पण आता तुम्ही बदलला आहात, आतून मजबूत झाला आहात, माफ करणं शिकला आहात आणि स्वतःवर विश्वास ठेवायला लागला आहात. ही स्थिती म्हणजे एक आध्यात्मिक परिपक्वता आहे, जी कधी नशिबाच्या गुप्त दालनाची किल्ली बनते. आता ब्रह्मदेव तुमच्यासाठी स्वतः पुढे येऊन मार्ग मोकळा करत आहेत. तुमच्या कुंडलीत निर्माण झालेला चंद्र शुक्र बृहस्पती त्रिकोण योग हे दर्शवतं की तुम्हाला जे गमावलेलं होतं ते परत येईल, पण अधिक शुद्ध, अधिक स्थिर स्वरूपात. 7. तुमचं नशीब का थांबवण्यात आले होते? सच्चे कारण. कधीकधी आपण विचार करतो की मी इतका प्रेमळ, समर्पित असूनही माझं नशीब का थांबतं?
कर्क राशीला हे अधिक वेळा जाणवतं, कारण ही राशी हृदयाशी जगते. पण एक गुप्त सत्य आहे, तुमचा नशीब थांबवण्यात आलं कारण ब्रह्मदेव तुम्हाला अपूर्णतेने काही देऊ इच्छित नव्हते. तुम्ही जे मागत होतात त्यासाठी तुम्ही आधी स्वतः तयार होणं आवश्यक होतं. तुमचं प्रेम आधी स्वतःवर यायला हवं होतं. तुमचा आत्मविश्वास आधी स्वयंपूर्ण व्हायला हवा होता. आता ते पूर्ण झालं आहे आणि त्यामुळेच आता जे येणार आहे ते पूर्ण, शाश्वत आणि भाग्यशाली असणार आहे. हेच खरं गुप्त कारण होतं आणि ते आता संपलं. आता मागे वळू नका, कारण ब्रह्मांड स्वतः तुमच्यासोबत आहे. कर्क राशीच्या प्रत्येक व्यक्तीला आता हे समजून घ्यायला हवं, तुम्ही फक्त राशी नाही, तर एक ब्रह्मशक्तीचा वाहक आहात. तुमचं दुःख, तुटलेपण, संघर्ष या सगळ्यांचा अर्थ होता. ते सगळं तुम्हाला एका अत्युच्च क्षणासाठी तयार करत होते, जेथे तुम्ही स्वतःला शोधणार आणि तुमचं नशीब पुन्हा लिहिणार. तुमच्या जीवनाच्या पुस्तकात आता जे पान उघडत आहे त्यावर ब्रह्मदेव स्वतः सोनेरी अक्षरांनी लिहित आहेत, हा माझा निवडलेला जीव आहे, आता याचा वेळ आली आहे. आता तुम्ही मागे वळू नका. डोळे मिटा, हृदय उघडा आणि ब्रह्मांडाला स्पष्टपणे सांगा, होय, मी तयार आहे माझं खरं नशीब स्वीकारायला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.